राज्य शासनाच्या पुरोगामी महाराष्ट्र, स्वच्छ महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र निर्माण होण्यासाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून महास्वच्छता अभियान या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये राज्यात राबवलं जात आहे. यामध्ये सामाजिक चळवळ निर्माण व्हावी, समाजाने स्वतःहून चळवळ निर्माण केल्यानंतर राज्य शासन त्याला सपोर्ट करेल. जोपर्यंत समाज पुढे येत नाही आहे, राज्य शासनाच्या योजना जोपर्यंत राबवत नाही आहे, जे योग महर्षी होऊन गेले, संत गाडगेबाबा महाराज होऊन गेले, या ठिकाणी अण्णा महर्षी अण्णा कर्वे होऊन गेले, रयत शिक्षण संस्थेचे अण्णा होऊन गेले, ह्या कर्मवीरांनी जे जे महाराष्ट्रामध्ये बीज रुजवलं आहे त्याच्यासाठी ह्या राज्य सरकारनं धोरणात्मक बदल करून धोरणामध्ये कार्यवाही करण्यासाठी प्रत्येक गावाला प्रोत्साहन दिलेलं आहे. जवळपास 1900 प्रकारची बक्षिसं गावांना 245 कोटीची मिळणार आहेत. त्याच्या अनुषंगाने गावांनी स्वतःहून समृद्ध व्हावं अशा प्रकारची भूमिका सरकारची आहे. आणि या ठिकाणी रात्रंदिवस आपल्या राज्याचे ग्रामीण विकास मंत्री आणि ग्रामीण विकास मंत्री आपले आदरणीय नामदार जयकुमारजी गोरेसाहेब आणि त्यांना जी संकल्पना डिझाईन आणि रुजवली असे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, हे सर्व या राज्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम या ठिकाणी ह्या महास्वच्छता अभियानाच्या माध्यमातून होणार आहे. असा 6 महिन्यानंतर माझा महाराष्ट्र कसा असेल, 6 महिन्यानंतर माझा महाराष्ट्र कसा असेल या संदर्भात नामदार जयकुमारजी गोरे साहेबांनी सांगितलं की ह्या समृद्ध अभियानाच्या माध्यमातून हा महाराष्ट्र पूर्ण बदलणार आहे, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये समृद्धी येणार आहे आणि स्वच्छता येणार आहे. अशा प्रकारचा संकल्प आम्ही ह्या राजाळे गावामध्ये प्रामुख्याने महिला आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही रोज आणि आठवड्यामध्ये एकदा त्यांचा एक निकष जो घालून दिलेला आहे त्याप्रमाणे काम चालू आहे. आणि आम्ही निश्चितपणे या संकल्प अभियानामध्ये उतराई होऊ, निश्चितपणे आम्ही त्या माध्यमातून बक्षीस पण आम्ही मिळवू. अशा रीतीनं ह्या ठिकाणी आमच्या सोसायटीचे पदाधिकारी, ग्रामपंचायत पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, सगळे जुने पाणे सर्व सर्व पदाधिकारी या ठिकाणी समाविष्ट झालेले आहेत, अधिकारी समाविष्ट झालेले आहेत, गुरुजन वर्ग समाविष्ट झालेले आहेत आणि सर्वांनी संकल्प केला आहे की या गावाला मोठ्या प्रमाणाचं बक्षीस कसं मिळेल आणि आमच्याकडनं चांगली सेवा कशी गावाची घडेल अशा प्रकारे हा नियोजन चालू आहे. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.